नमस्कार मित्रांनो, 2024ची सुरुवात करताना भारतीय म्युच्युअल फंड उद्योगाने अतिशय महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. होय, प्रथमच म्युच्युअल फंड उद्योगाच्या व्यवस्थापनाखालील मालमत्ता म्हणजेच AUM 50 trillion रुपयाच्या पुढे गेलेली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की म्युच्युअल फंड उद्योगाला पहिल्या 10 ट्रिलियन रुपयाचा टप्पा गाठण्यासाठी जवळजवळ 50 वर्ष लागली आणि म्युच्युअल फंड उद्योगाला 40 ट्रिलियनवरून 50 ट्रिलियनवर जाण्यासाठी फक्त 1 वर्ष लागले. तर म्युच्युअल फंडाच्या मालमत्तेत व्यवस्थापनाखाली म्हणजेच AUM मध्ये अचानक वाढ होण्याचे कारण काय आहे? बरं, हे अनेक घटकांचे मिश्रण आहे. लोकांमध्ये वाढती आर्थिक जागरूकता, म्युच्युअल फंड उत्पादनाची व्यापक पोहोच, अनेक श्रेणीमध्ये म्युच्युअल फंड योजना आहेत ज्यात प्रत्येकासाठी काहीतरी वेगळं असतं आणि टेक्नॉलॉजीच्या प्रगतीमुळे सुलभ गुंतवणुकीची सोय ही प्रमुख काही कारणं आहेत जी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटला चालना देतात. आता इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम किंवा ELSS हा भारतातील सर्वोत्तम टॅक्स सेव्हिंग पर्यायांपैकी एक आहे. इक्विटी आणि इक्विटी संबंधित साधनांकडे जास्त एक्सपोजर असलेल्या काही टॅक्स सेव्हिंग पर्यायांपैकी हा एक आहे. शिवाय टॅक्स वाचवण्यासाठी शेवटच्या क्षणी एक रकमी रक्कम गुंतवण्यापेक्षा ELSS मध्ये नियमितपणे गुंतवणूक करण्यासाठी SIP चा पर्याय आपण वापरू शकतो. या व्हिडिओमध्ये आम्ही top 5 ELSS फंडवर एक नजर टाकणार आहे ज्यांनी त्यांच्या बेंचमार्क इंडेक्सला 10 वर्षामध्ये मागे टाकला आहे. पण मित्रांनो, सगळे डिटेल्स बघण्याच्या अगोदर तुम्ही groww marathi चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला सुरुवात करा. मित्रांनो, top 5 ELSS फंडावर नजर टाकण्यापूर्वी ELSS fund म्हणजे नक्की काय ते समजावून घेऊया. इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम किंवा ELSS हे भारतातील टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड आहेत. सेबीच्या नियमानुसार ELSS ने त्यांच्या एकूण मालमत्तापैकी किमान 80% इक्विटी आणि इक्विटी संबंधित साधनांमध्ये गुंतवणूक करणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही ELSS फंडामध्ये गुंतवणूक करता तेव्हा तुम्ही आयकर कायदा 1961च्या कलम 80C अंतर्गत तुमच्या गुंतवणुकीवर 1.5 लाख रुपयापर्यंतचा कर कपातीचा दावा करू शकता. त्यामुळे तुमचे करपात्र उत्पन्न लक्षणीयरित्या कमी होऊ शकते आणि त्याचप्रमाणे तुमचं जे काही टॅक्स लायबिलिटी आहे तीही कमी होऊ शकते. ELSS फंडाच्या मुख्य वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे त्यांचा 3 वर्षाचा लॉकिंग पिरियड. याचा अर्थ गुंतवणुकीच्या तारखेपासून 3 वर्षापर्यंत तो फंड तुम्हाला काढता येणार नाही. तथापि कलम 80C अंतर्गत सर्व टॅक्स सेव्हिंग इन्व्हेस्टमेंटमध्ये हा फक्त 3 वर्षाचा सर्वात कमी लॉकिंग पिरियड असतो, ज्यामुळे टॅक्स बेनिफिट शोधणाऱ्या इन्व्हेस्टरसाठी ELSS fund हा तुलनेने अधिक चांगला पर्याय बनतो. तुम्ही ELSS फंडमध्ये किती रक्कम गुंतवू शकता यावर कोणतीही मॅक्सिमम लिमिट नसली तरी कलम 80C अंतर्गत कर कपात रुपये 1.5 लाख इतकी मर्यादित आहे. ही रक्कम ELSS फंडात गुंतवल्याने वार्षिक 46,800 रुपयापर्यंतचा लक्षणीय कर बचत तुम्ही करू शकता. विशेषतः जर तुम्ही सर्वोच्च टॅक्स ब्रॅकेटमध्ये असाल आणि ओल्ड रिजिम फॉलो करत असाल तर तुमच्यासाठी हे बेनिफिट आहे. आता फंडाच्या 10 वर्षाच्या रिटर्नच्या आधारावर 5 top ELSS fund कुठले आहेत त्यावर एक नजर टाकूया. याच्यामध्ये सगळ्यात पहिला फंड आहे quant ELSS tax saver fund. आता याचे टॉप 5 स्टॉक होल्डिंग जर बघायचे झाले पोर्टफोलिओमधले तर अशा पद्धतीने येतात. RIL 9.82%, Adani power 7.24%, Aurobindo pharma 6.2%, Hindalco industries 5.44%, Sun Pharma 5.4%. आता जर आपण टॉप 5 सेक्टर बघायचं झालं तर सगळ्यात पहिल्यांदा येतो तो म्हणजे PSUs म्हणजेच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स, हा आहे 20.8%, financial services 17.5%, metals and mining 16.5%, oil gas and consumable fuels 15.7% आणि हेल्थकेअर येतं 13.2%वर. मित्रांनो, आपण बेंचमार्क बरोबर याचे रिटर्न कंपॅरिझन करणं खूप जास्त गरजेचं आहे आणि या फंडाने 10 वर्षामध्ये बेंचमार्कपेक्षा चांगली कामगिरी केलेली आहे. या फंडाने 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्षामध्ये आणि या फंडाच्या सुरुवातीपासूनच बेंचमार्कला मागं टाकलेला आहे. मित्रांनो, आता आपल्याला काही जे रेशोज आहेत त्याच्यावर नजर टाकणंही खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यात सगळ्यात पहिल्यांदा येतो तो म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन्स. हे फंडाच्या पोर्टफोलिओमधून उद्भवणाऱ्या एकूण जोखमीचे मोजमाप आहे आणि जोखमीचे मूल्यांकन करण्यासाठी एक व्यापक साधन आहे. Quant ELSS tax saver फंडाचे स्टँडर्ड डेव्हिएशन 17.17% इतके आहे. आता आपण बघणार आहोत बीटा रेशो. आता बीटा रेशो नेमकं काय करते? हे फंडाच्या बेंचमार्कच्या सापेक्ष जोखीम जी असते ती मोजत असते. एक पेक्षा कमी बीटा असलेला फंड सामान्यतः बाजारापेक्षा कमी जोखमीचा मानला जातो. Quant ELSS tax saver फंडाचा बीटा 1.11 इतका आहे, जो बाजारापेक्षा धोकादायक असल्याचे दर्शवतो. त्याच्यानंतरचा रेशो आहे शार्प रेशो. आता शार्प रेशो म्हणजे फंडाद्वारे आपल्याला रिस्क ॲडजस्टेड रिटर्न जे जनरेट केलेले असतात त्याचे मोजमाप करत असते. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर ते घेतलेल्या जोखमीच्या प्रत्येक युनिटसाठी फंडाद्वारे जनरेट केलेले अतिरिक्त रिटर्न्स किती आहेत ते दर्शवतो. या फंडासाठी शार्प रेशो 1.65 आहे, जो सूचित करतो की जोखमीच्या प्रत्येक युनिटसाठी फंडाने 1.65 पट जास्त परतावा दिलेला आहे. मित्रांनो, नंतरचा रेशो आहे तो आहे पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो. येथे PTR किंवा पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो हे मोजते की पोर्टफोलिओमधील म्युच्युअल फंडाचे होल्डिंग्स त्याच्या फंड मॅनेजरद्वारे किती वेळा विकत घेतले आहेत किंवा विकले आहेत. या फंडाचा PTR 162% इतका आहे. याचा अर्थ असा आहे की फंड मॅनेजर पोर्टफोलिओ होल्डिंग्स खूप वेळा बदलत आहे आणि पोर्टफोलिओमधील स्टॉक्स हे कन्सिस्टंट नाही आहेत. मित्रांनो, सगळ्यात शेवट आपण एक्सपेन्स रेशो बघणार आहोत आणि quant ELSS tax saver फंडाचा एक्सपेन्स रेशो 0.76% इतका आहे. आपल्या लिस्टमधलं दुसरं नाव आहे bank of India ELSS tax saver fund. आता या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडाचे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन 4.9%, SBI 4.6%, Canara bank 3.8%, NTPC 3.5% आणि बँक ऑफ बरोडा 3.4%. टॉप 5 सेक्टरबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात पहिल्यांदा येतं ते म्हणजे financial services 36.5%, capital goods 11.4%, automobiles and auto components 6.89%, health care 7.14% आणि केमिकल्स 4.93%. मित्रांनो, आता आपण नेहमीप्रमाणे त्याच्या बेंचमार्क बरोबर त्याचे रिटर्न्स कंपॅरिझन करूया. या फंडाने गेल्या 10 वर्षात त्याच्या बेंचमार्कला आउट परफॉर्म केलेला आहे. या फंडाने 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्षामध्ये आणि सुरुवातीपासूनच बेंचमार्कला मागं टाकलेला आहे. आता वेळ येते ती काही रेशो बघण्याची. मित्रांनो, या फंडाचा स्टँडर्ड डेव्हिएशन 19.02% इतका आहे. बीटा जर बघायचा झाला तर या पर्टिक्युलर फंडाचा बीटा 0.94 इतका आहे. शार्प रेशो जर बघितला तर या फंडाचा शार्प रेशो 0.41 इतका आहे. याचा अर्थ असा होतो की जोखमीच्या प्रत्येक युनिटसाठी या फंडाने 0.41 पट जास्त रिटर्न्स आपल्याला दिलेले आहेत. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो बघितला तर 65% येतो. याचा अर्थ असा आहे की फंड मॅनेजरकडे माफक प्रमाणात सक्रिय ट्रेडिंग दृष्टिकोन आहे, जो वर्षभरात पोर्टफोलिओच्या होल्डिंगचा महत्त्वपूर्ण भाग बदलत असतो. सगळ्यात शेवट एक्सपेन्स रेशो बघितला तर या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडचा एक्सपेन्स रेशो 1.25% इतका आहे. आपल्या लिस्टमधलं तिसरं नाव आहे JM ELSS tax saver fund आणि या टॅक्स सेवर फंडचे टॉप 5 स्टॉक होल्डिंग्स अशा पद्धतीने आहेत. ICICI bank 5.17%, L&T 4.72%, HDFC bank 4.46%, UltraTech cement 4.08% आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन 4%. या फंडाच्या टॉप 5 सेक्टर्स जर बघायचे झाले तर financial services 29.07%, capital goods 12.43%, consumer goods 9.53%, IT 8.23% आणि FMCG 6.76% अशा पद्धतीने बघायला मिळतात. आता टॉप 5 स्टॉक होल्डिंग आणि टॉप 5 सेक्टर बघितल्यानंतर वेळ येते ती बेंचमार्क बरोबर रिटर्न कंपॅरिझन करायची. या फंडाचा परफॉर्मन्स बघितला लास्ट 10 वर्षाचा तर या फंडाने बेंचमार्कला कायमच आउट परफॉर्म केलेला आहे. तसेच 1 आणि 5 वर्षामध्ये बेंचमार्कपेक्षा जास्त अधिक चांगली कामगिरी केलेली आहे. मित्रांनो, आता काही रेशोज बघण्याची वेळ आलेली आहे. या फंडाचा स्टँडर्ड डेव्हिएशन रेशो बघायचा झाला तर तो 14.2% इतका आहे. बीटा रेशो जर आपण बघितला तर तो 0.94 इतका आपल्याला बघायला मिळतो, जो मार्केटपेक्षा कमी रिस्की असल्याचे दर्शवतो. शार्प रेशो बद्दल बघायचं झालं तर या पर्टिक्युलर फंडाचा शार्प रेशो 0.89 इतका आहे, जे आपल्याला दर्शवतो की जोखमीच्या प्रत्येक युनिटसाठी या फंडाने 0.89 पट जास्त परतावा दिलेला आहे.
जर आपण या फंडाचा PTR बघितला, म्हणजेच पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो बघितला, तर तो 121% इतका आहे. याचा अर्थ आहे फंड मॅनेजर पोर्टफोलिओ होल्डिंग्स खूप वेळा बदलत आहे आणि पोर्टफोलिओमधले कुठलेच स्टॉक कन्सिस्टंट नाही आहेत. शेवट आपण बघतो expense ratio. JM ELSS tax saver फंडाचा एक्सपेन्स रेशो आहे 1.26%. मित्रांनो, आपल्या लिस्टमधला चौथा फंड आहे DSP ELSS tax saver fund आणि त्याचे टॉप 5 स्टॉक होल्डिंग्स अशा पद्धतीने आहेत. HDFC bank 7.55%, ICICI bank 6.91%, SBI 3.64%, Axis bank 3.42% आणि महिंद्रा अँड महिंद्रा 3.09%. टॉप 5 सेक्टर्स जर या फंडाचे बघायचे झाले तर सगळ्यात पहिल्यांदा येतं ते म्हणजे banks 24.3%, pharmaceuticals and biotechs 9.2%, IT software 9.1%, finance 8.6% आणि ऑटोमोबाईल्स 5.7%. मित्रांनो, आता वेळ आलेली आहे बेंचमार्क बरोबर रिटर्न कंपॅरिझन करायची. या फंडानेही गेल्या 10 वर्षात बेंचमार्कपेक्षा जास्त चांगली कामगिरी केली आहे. या फंडाने 1 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये आणि सुरुवातीपासूनच बेंचमार्कला मागं टाकलेला आहे. आता आपण काही रेशोज जे आपण नेहमी बघतो ते बघूया. जर या पर्टिक्युलर फंडाचा स्टँडर्ड डेव्हिएशन रेशो आपण बघितला तर तो येतो 13.35%वर. बीटा रेशो बघितला तर तो येतो 0.93, जो आपल्याला दर्शवतो की मार्केटपेक्षा हा फंड कमी रिस्की आहे. या फंडाचा शार्प रेशो जर बघितला तर 1.14 इतका आपल्याला दाखवतो. हे आपल्याला दर्शवते की जोखमीच्या प्रत्येक युनिटसाठी फंडाने 1.14 पट जास्त परतावा दिलेला आहे. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशोचा विचार केला तर PTR 38% इतका आहे. याचा अर्थ फंड मॅनेजर पोर्टफोलिओ होल्डिंगमध्ये वारंवार बदल करत नाही आणि पोर्टफोलिओमध्ये जे काही स्टॉक्स आहेत ते बऱ्यापैकी कन्सिस्टंट आहेत. सगळ्यात शेवट येतो तो म्हणजे एक्सपेन्स रेशो आणि DSP ELSS tax saver फंडचा एक्सपेन्स रेशो आहे 0.72%. मित्रांनो, आपल्या लिस्टमधलं शेवटचं नाव आहे bandhan ELSS tax saver fund आणि या स्टॉकचे टॉप 5 होल्डिंग्स अशा पद्धतीने आहेत. HDFC bank 6.54%, ICICI bank 5.89%, RIL 4.72%, Axis bank 4.22% आणि इन्फोसिस 3.76%. टॉप 5 सेक्टर्स जर आपण बघायचे झाले तर अशा पद्धतीने आपल्याला बघायला येतात. सगळ्यात पहिल्यांदा येतो ऑटोमोबाईल अँड ऑटो कंपोनंट्स 11.3%, capital goods 6.3%, chemicals 0.9%, construction 2.3%, construction material 3.2%. अशा पद्धतीने याचा पोर्टफोलिओ आपल्याला बघायला मिळतो. आता बेंचमार्क बरोबर आपण जर रिटर्न कंपॅरिझन केले तर या म्युच्युअल फंडाने 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष आणि सुरुवातीपासूनच बेंचमार्कपेक्षा जास्त चांगली कामगिरी केलेली आहे. स्टँडर्ड डेव्हिएशन रेशो जर बघायचा झाला तर या फंडाचा स्टँडर्ड डेव्हिएशन रेशो 14.25% इतका आहे. Bandhan ELSS tax saver फंडाचा बीटा रेशो 0.94 आहे, जो आपल्याला दर्शवतो की मार्केटपेक्षा हा फंड कमी रिस्की आहे. जर या फंडाचा शार्प रेशो बघितला तर तो 1.34 इतका येतो, जो आपल्याला दर्शवतो की जोखमीच्या प्रत्येक युनिटसाठी या फंडाने 1.34 पट जास्त परतावा दिलेला आहे. आता आपण काही रेशोज जे आपण नेहमी बघतो ते बघूया. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो बघितला तर 24% इतका आहे. याचा अर्थ असा आहे की फंड मॅनेजर पोर्टफोलिओ होल्डिंग्समध्ये वारंवार बदल करत नाही आणि पोर्टफोलिओमधले स्टॉक बऱ्यापैकी कन्सिस्टंट आहेत. सगळ्यात शेवट आपण बघणार आहोत expense ratio. Bandhan ELSS tax saver फंडचा एक्सपेन्स रेशो 0.60% इतका आहे. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, ELSS fund हे विशेषतः टॅक्स सेव्हिंग शोधणाऱ्या इन्व्हेस्टरसाठी योग्य आहेत आणि कालांतराने इन्फ्लेशन बीटिंग रिटर्न्स जर तुम्हाला कमवायचे असतील तर ते ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात. 3 वर्षाच्या अनिवार्य लॉकिंग पिरियडचा अर्थ असा आहे की तुम्ही किमान या कालावधीसाठी गुंतवणूक करण्यास तयार असले पाहिजे. ते टॅक्स सेव्हिंग आणि इक्विटी एक्सपोजरचे दुहेरी लाभ तुम्हाला मिळवून देतात. परंतु इक्विटी गुंतवणुकीतील जोखमीबद्दल आपण जागरूक असणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Good bye.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.